आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे सध्या दिल्लीमधून आपल्या संपर्कात आहेत. राम रामराजे, काय नेमक्या आपल्याकडे या संदर्भातल्या अपडेट्स आहेत? काल भारतीय हवाई दलानं पाकव्याप्त काश्मीरमध्ये घुसून कारवाई केल्यानंतर आज पाकनं सुद्धा प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. नौशेरा सेक्टरमध्ये पाकिस्तानची दोन विमानं आज हवाई हद्दीत घुसली असं कळतंय आणि परत जाताना मात्र त्यांनी बॉम्बफेक केली असल्याचं कळतंय. या संदर्भात आपल्याकडे काय अपडेट्स आहेत आता?
बिलकुल, कालच सुषमा स्वराज यांनी स्पष्ट केलं होतं की पाकिस्तानी आर्मीच्या विरोधामध्ये आमचं युद्ध नाही आहे, तर दहशतवादाच्या विरोधामध्ये आमचं युद्ध आहे आणि त्यामुळेच सर्व जग आणि अमेरिका सुद्धा भारताच्या बाजूने असल्याचं काल आपल्याला दिसलेलं आहे. परंतु भारताचा हल्ला जो आहे तो पाकिस्तानच्या वर्मावर योग्य ठिकाणी बसल्याचं आपल्याला दिसून येते आणि म्हणूनच चवताळलेल्या पाकिस्ताननं पुन्हा एकदा भारताची जी सीमारेषा आहे आणि आंतरराष्ट्रीय रेषा आहे, सीमा आहे, ती ओलांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. नौशेरापर्यंत आणि राजौरीपर्यंत हे विमान आले होते, मात्र ते परत गेलेले आहे. वेळीच आपल्या सर्व जवानांनी आणि एअरफोर्सने सतर्कता दाखवत त्यांचा आणखीन पुढे घुसण्यासाठी येत असताना वेळीच रोखलेला आहे आणि परत पाठवलेला आहे. त्यामुळं कोणतीही हानी किंवा जीवित किंवा वित्तहानी झाल्याचं आपल्याला माहिती अजिबात नाही आहे. परंतु जाताना काही बॉम्बफेक केल्याचा सुद्धा सूत्राकडून माहिती मिळते, परंतु अद्याप सरकारतर्फे आणि एअरफोर्स त्याचबरोबर आर्मीतर्फे कोणतंही याला या वृत्ताला दुजोरा मिळालेला नाही आहे. परंतु एक क्रियेला प्रतिक्रिया म्हणूनच पाकिस्ताननं हे कृत्य केलंय का हे सुद्धा पाहणे गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच की राजौरीसारख्या भागामध्ये पाकिस्तानने बॉम्बफेक केलेली आहे, परंतु भारतानं जो पाकिस्तानच्या काही भागामध्ये हल्ला केला होता त्या ठिकाणी दहशतवादी राहत होते आणि पाकिस्तानने रहिवासी जो भाग आहे त्या भागामध्ये बॉम्बफेक केलेली आहे. त्यामुळे पाकिस्तानचा इशारा जो आहे, त्यांची जी इच्छा आहे ते स्पष्टपणे दिसून येते की पाकिस्तान हे भारतीयावर हल्ला करत आहेत आणि भारतीयांनी दहशतवाद्यावर हल्ला केला होता. हा एकच फरक या संपूर्ण मुद्द्यातून दिसून येतोय आणि पाहावं लागेल की आता भारताकडून कोणती कारवाई केली जाते का, तसं पाकिस्तान अशा प्रकारचं हालचाल करू शकतो हे हे अगोदरच माहीत होतं आणि त्यामुळे सर्व खबरदारी जी आहे ती घेण्यात आली होती आणि ही खबरदारी घेतल्यामुळेच अधिक पाकिस्तान काही करू शकला नाहीये, रिकाम्या हातानं परत जावं लागलेलं आहे.
अगदी खरं आहे राम. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो आता आपण महत्त्वाचा मुद्दा मांडला, कालही भारतानं किंवा सातत्यानं भारत हेच सांगत आहे की हा विरोध किंवा हा हल्ला केवळ दहशतवाद्यांवर होता, पाकिस्तानवर, पाकिस्तानी जनतेवर नव्हता. त्यामुळे निश्चितच ही बाब या बाबकडे निश्चितच एक वेगळ्या पद्धतीने बघणं हे अत्यंत गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील सुषमा स्वराज हाच मुद्दा घेऊन गेलेले आहेत. आम्हाला यापुढे हा मुद्दा चिघळायचा नाही असं सांगितलेलं आहे. राम, या सगळ्या पार्श्वभूमीवर राजधानीमधलं नेमकं वातावरण काय आहे?
बिलकुल, आज महत्त्वाच्या आता गृह मंत्रालयामध्ये सुद्धा बैठक बोलवण्यात आलेली आहे. हे संपूर्ण माहिती जी होती, इनपुट्स जे आहेत ते घर गृह मंत्रालयाकडे आलेले आहेत आणि त्या संदर्भामध्ये अगोदर अधिकाऱ्यांची बैठक झालेली आहे आणि त्यानंतर मंत्र्यांची बैठक होणार आहे आणि त्याचबरोबर सिक्युरिटी काउन्सिलची सुद्धा एक बैठक होऊ शकते आणि त्याच्यामध्ये सुद्धा या संदर्भामध्ये चर्चा केली जाऊ शकते की आता पुन्हा आणखीन पुढे कोणती व्यूहनीती आखावी, रणनीती आखावी. कारण भारतानं दहशतवादी जे तळं होती ती उद्ध्वस्त केलेली आहेत. आता पाकिस्तानी सैन्याचे जर एअरक्राफ्ट युद्ध विमान जे आहेत ते भारतीय हद्द ओलांडत असतील तर त्यासाठी पाकिस्तानकडे ठोस पुरावा देणं गरजेचं आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. भारताची हद्द का ओलांडली? कारण भारत भारतामध्ये तर दहशतवादी नाही आहेत किंवा मग कशासाठी, मग भारताला धमकवण्यासाठी ही हद्द ओलांडली का, हा मुद्दा आहे. भारताने हद्द ओलांडली आणि पाकिस्तानमध्ये हल्ला केला, तो तिथं दहशतवादी तळं होती ती उद्ध्वस्त करण्यासाठी हा हा केला होता. परंतु पाकिस्तान आता काय उत्तर देणार, पाकिस्तान या पाकिस्ताननं नियमाचं उल्लंघन केलेलं आहे, या संदर्भात काय उत्तर देणार हे पाहणं गरजेचं आहे. आणि त्यामुळंच यावर आता आंतरराष्ट्रीय स्तरावर पुन्हा एकदा पाकिस्तानला उघडं पाडता येऊ शकतं. कोणतंही कारण नसताना भारताची हद्द का ओलांडली हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यामुळंच आज बैठका ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. मी सकाळीच माहिती घेतली होती तर संरक्षण विभागामध्ये आणखीन एक त्यांच्या स्तरावर बैठक घेतली होती. डी जी एम ओ स्वतः या बैठकीला उपस्थित होते. ऑपरेशन मिलिटरी ऑपरेशनचे जे प्रमुख आहेत ते सुद्धा उपस्थित होते. त्यामुळं सरकारचे आता नेमकी रणनीती कसणार आहे, कारण कसं आहे की परराष्ट्र खातं आणि संरक्षण विभाग हे दोघं मिळून आणि त्याचबरोबर पी एम ओ या तिघांच्या कन्सल्टनं, तिघांच्या सल्ल्यानंच पुढची रणनीती ठरणार आहे. पाकिस्तानसारखं आपलं कल्चर नाही आहे की लष्करानं ठरवलं तेच होणार म्हणून. इथे परराष्ट्र नीतीसुद्धा महत्त्वाची आहे आपल्याकडे आणि त्याचबरोबर संरक्षण विभागसुद्धा महत्त्वाचा आहे आणि त्याच्यावर प्राईम मिनिस्टर ऑफिस कार्यालय यांचा निर्णयसुद्धा महत्त्वाचा आहे. त्यामुळे तिघांच्या विचार विनाय विचार विनिमय करूनच पुढचं पाऊल भारत टाकलेल भारत टाकेल आणि ते सावध पाऊल असणार आहे की आक्रमक पाऊल टाकायचं आहे याचा निर्णय लवकरच होईल.
ठीक आहे राम, असे संपर्कात राहा.